करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञान विषयक पाया वेगानं रचला जात आहे, असं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते आज IIT हैदराबादच्या 14व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान आणि उत्पादनं तयार करण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. देशाची पहिली स्वदेशी बनावटीची सेमीकंडक्टर चिप यावर्षी तयार होणार असून 6 सेमीकंडक्टर संयंत्र निर्माणाधीन आहेत. यामुळे भारत लवकरच या क्षेत्रात आघाडीच्या 5 देशांपैकी एक होईल, असं वैष्णव यांनी स्पष्ट केलं. वैष्णव यांनी आपल्या भाषणात रेल्वे सुधारणांविषयीही सांगितलं. देशातली पहिली बुलेट ट्रेन 2027च्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात सुरू होईल, अशी माहिती त्यांनी दिली. कृत्रिम बुद्धिमत्ता अभियान, कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण याविषयी देखील त्यांनी माहिती दिली. 2047पर्यंत भारत पहिल्या 2 अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवेल, अशी अपेक्षा वैष्णव यांनी व्यक्त केली. भारत येणाऱ्या काळात रेल्वे क्षेत्रातला मोठा निर्यातदार बनेल, असा विश्वास त्यांनी तेलंगणात काझीपेठ इथे व्यक्त केला. इथल्या रेल्वे उत्पादन विभागाची पाहणी त्यांनी आज केली, तेव्हा ते बोलत होते.
इस मेगा फैक्ट्री का बहुत पोटेंशियल है, तो यहाँ से एक्सपोर्ट क्वालिटी का बनेगा. और जैसा आप जानते हो, आज वंदे भारत ट्रेन का ऑलरेडी एक्सपोर्ट के लिए डिमांड आना चालू हो गया है. अभी 150 लोकोमोटिव एक्सपोर्ट का ऑर्डर मिला है, जिसका प्राइम मिनिस्टर साहब ने पहला लोकोमोटिव को फ्लैग ऑफ किया एक्सपोर्ट के लिए. वैसे ही मेट्रो कोचेस का भी एक्सपोर्ट का काम चालू हुआ है. तो अब आने वाले समय में भारत एक बड़ा रेलवे मैन्युफैक्चरिंग और रेलवे एक्सपोर्टिंग कंट्री बनेगा.
हैदराबाद ते जोधपूर या गाडीला वैष्णव यांनी आज संध्याकाळी हिरवा झेंडा दाखवला. ही गाडी तेलंगण, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमधून धावणार आहे.